शेवटी सांगलीत विशाल पाटीलच, कुठे गेम फिरला? राज्यात सांगली लोकसभा ही जागा प्रचंड चर्चेची ठरत आहे. या ठिकाणी एकेकाळी वसंतदादा पाटील यांचे घराणे राजकारणात राज्याचं राजकारण करत असे. दादांचे नातू विशाल पाटील यांनाच आता उमेदवारीसाठी धावपळ करावी लागत आहे. त्यातच डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांनी उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वात शिवसेनेत प्रवेश करत वातावरणातील तणाव वाढवला. चंद्रहार पाटील यांच्या उमेदवारीसाठी शिवसेना प्रचंड फिल्डिंग लावत असल्याची चर्चा होती. इकडे विश्वजित कदम मात्र आत्मविश्वासाने ही जागा काँग्रेस आणि विशाल पाटील लढवणार असे बोलत होते. दुसरीकडे ही जागा काँग्रेसला न देणं म्हणजे विश्वजित कदम आणि विशाल पाटील या दोघांना काँग्रेस गमावणार असा अर्थ निघू लागला. मित्रपक्षाचा हट्ट पूर्ण करण्यासाठी आपले हुकमी एक्के काँग्रेसने गमवू नये असंही म्हटलं जात आहे. या सर्वात आता काँग्रेसने जालना जागा शिवसेनेतला देत सांगली घेतल्याचं बोललं जात आहे. यामुळे विशाल पाटील यांची उमेदवारी निश्चित झाल्याची म्हणायला वाव आहे. विशाल पाटील यांनी उमेदवारी केल्यास दुसरे दावेदार चंद्रहार पाटील यांची पण त्यांना साथ मिळू शकते. आता नेमका निर्णय कधी समोर येतोय ते लवकरच कळणार आहे. Nava Maharashtra न्यूजसाठी सांगलीहून मोहम्मद अत्तार. राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.